टायगर_ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो सर, Sachin Bhaiya Pawar बोलतो ना?
हो बोलतोय.
अं, सचिन भाऊ, आता एक आपली अशी म म्हणजे गरज होती बरं का.
बर.
हां, त्याच्यामुळे तुम्हाला कॉल केला होता.
बर.
ते काय झालं, मी सिक्युरिटी गार्डमध्ये काम करत होतो
बर.
आणि ते काय झालं, ते पेमेंटच टाकून नाही राहिले.
नाव काय आपलं?
अहमदनगर जिल्ह्यातून बोलतोय, पाथर्डी तालुका.
नाव नाव काय आपलं?
हां,
नाव काय आपलं नाव?
राहुल राहुल दराडे.
राहुल
दराडे.
दराडे.
हां,
बर.
तुम्हाला दोन तीन दिवसापासून कॉल करतोय मी. Hello sir. Hello.
बोला, ऐकतोय, आवाज येत नाही का माझा?
हां, आता येतोय, बोला ना.
हा, नाव काय म्हणलं तुमचं पूर्ण?
राहुल बाबासाहेब दराडे.
राहुल
राहुल बाबासाहेब दराडे.
राहुल बाबासाहेब दराडे का?
हं.
बर.
काय झालं, इथं अहमदनगरमध्ये सिक्युरिटी गार्डमध्ये कामाला होतो ना,
हं, हं.
आणि मागच्या महिन्यापासून ते पेमेंटलाच हे करते, हा नाही हा नाही, आज टाकतो उद्या टाकतो, असा विषय चालला त्यांचा.
बर.
त्याच्यामुळं कॉल केला तुम्हाला.
किती आहे पेमेंट?
सोळा दिवसाचं आहे सर, त्याच्यातून त्यांनी काय केलं मध्ये बा
हॅलो.
आवाज येत नाही का?
हॅलो.
आता येतो का आवाज?
हा येतोय, बोला.
हा, म्हणलं मध्ये काय झालं, सोळा दिवसाचं पेमेंट होतं, त्याच्यातून त्यांनी बारा दिवसाचं पेमेंट टाकलं आहे बरं का सर.
बर.
पण ते वरच्या चार दिवसाचे पेमेंटच हे करणार ना, मग ते का त्याने संपूर्ण तर पेमेंट टाकायला पाहिजे ना.
हं.
आता फोन लावला त्यांना मी, तर ते आरोतुर बोलायला लागले, असं झालं आणि तसं झालं.
बर.
हा, असा विषय व्हायला लागला ते.
मग काम सोडलं का तिथलं तुम्ही?
हो, काम सोडलं, त्यांना सांगून सोडलेलं आहे काम.
बर.
हा,
बर.
मग ते संपूर्ण पेमेंटच दिलं नाही त्यांनी, नंतर बारा दिवसात दिलं आणि आता त्यांना फोन लावला तर ते फोन उचलीत नाहीत, आणि नंतर लावलं तर ते ते म्हणते तर असं झालं आणि तुम्ही हे नाही केलं, म्हणजे चार चार दिवसासाठी असं करते ते. बघा ना साहेब, मग आता तुम्हाला.
बर.
हा,
मला सांगा दादा, तुम्ही गाव कुठलं प्रॉपर? तुम्ही पातळी नगर जिल्हा का?
पाथर्डीमध्ये खरवंडी कासार, भगवानगड, भगवानगडाच्या खाली एक पाच किलोमीटर,
जिल्हा कुठलं?
अहमदनगर.
बरं, आणि काम कुठं केलं?
अहमदनगरमध्येच काम केलं आहे एम I D सीमध्ये.
अहमदनगरमध्येच काम केलं का?
हा, नागापूर, नागापूरमध्ये.
हां,
अहमदनगरमध्ये नागापूर एम I D सीमध्ये.
नागापूर एम I D सीमध्ये का?
हा.
बर, अच्छा. आता काय आता काय पेमेंट न देण्याचं कारण काय त्यांचं समोरच्या व्यक्तीचं?
हो ना सर. त्यांचं पेमेंट त्यांनी काय केलं सर, चार दिवस आपलं फक्त बारा दिवसाचं पेमेंट दिलं आहे बरं का.
बर.
चार दिवसाचं ते हे करते, ते म्हणते तर चार दिवस तुम्ही आता म्हणजे हे करायला लागले तर तुम्ही म्हणते त्यांच्या गडीत म्हणते त्यांच्या भावाकडून घ्या, गडीत म्हणते सुपरवायझरकडून घ्या आणि मेन ठेकेदार असं बोलून राहिले बघा ना मग.
बर.
हा, आधी तर ते पेमेंटच देत नव्हते, पण मी बळ बळ पेमेंट काढले त्यांच्याकडून.
बर.
हा, आणि चार दिवसासाठी असं करायला लागले. तुम्ही सांगा ना आता, चार दिवसासाठी मला पण ते तुम्हाला फोन लावायला बरोबर नाही वाटलं, पण नंतर लावलं मी.
काय काय काम चुकीचं केलं का तुम्ही?
नाही, काहीच नाही सर, काहीच चुकीचं काम नाही. त्यांना तुम्ही विचारा.
मग काहीच काम चुकीचं नाही म्हणल्यावर मग कशाला हो आले मग असं फारच काय?
त्यांनी काय केलं म्हणजे आता तुम्हाला माहीत नाही का सर, ते ठेकेदार लोक कसं करते ते.
हं.
हा,
बर.
असा विषय झाला तो.
हं?
चुकीचं काही काम केलेलं नाही. आता तर मी तर नगरमध्ये तुम्हाला सांगतो, आठ नऊ वर्षापासून नगरमध्ये आहे.
हं.
हा, कुठंच माझी काहीच तक्रार नाही कामाची.
बर. पेमेंट देणाऱ्या व्यक्तीचं नाव काय?
प्रदीप खरात.
माझं ते त्या त्या जागी तुम्ही काम करायला का सोडलं?
आता काम सोडलं त्यांच्याकडून.
किती दिवस झालं?
आता काम सोडलं कमीत कमी एक महिना झाला आहे सर.
आणि ते काम करून किती दिवस झालं तुमचं?
काम केलेलं पण एक महिना झाला ना.
मग काम का बरं सोडलं?
काम काय झालं, त्यांच्याकडे पेमेंट कमी होतो आणि ते पेमेंट टायमावर
काय म्हणतो?
पेमेंट टायमावर करीत नव्हते ते. कधी सोळा तारीख करायचे, कधी सतरा तारीख करायचे.
बर.
त्याच्यामुळं काम सोडलं. आता तुम्हाला सर माहिती आहे, कारण आपलं फॅमिली छोटीशी, आपलं नाजूक परिस्थिती आहे.
बर.
टायमाच टायमावर पेमेंट लागत ना.
बर बर. मग आता पेमेंट काय म्हणतो समोरचा व्यक्ती पेमेंट द्यायला?
हा, तो आता म्हणायला लागले, कारण काय झालं सर, बारा दिवसात त्याने पेमेंट केलं बरं का, म्हणजे अंदाजेच त्याने पेमेंट टाकले.
आताच्या पेमेंट द्यायला काय म्हणतोय
आता ते म्हणून राहिले त्यांच्या भावाकडून घ्या म्हणतात ते.
त्यांच्या भावाकडून?
हा, आणि त्यांच्या भावाला फोन लावला
कुठं तुम्ही कुठं सिक्युरिटी गार्डचं काम केलं?
माहीत नाही आहे. हो, सिक्युरिटी गार्डचं.
कुठं केलं?
हा,
कुठं कुठं काय सिक्युरिटी गार्डचं?
हे आपलं इथं ए अठ्ठेचाळीस कंपनी म्हणून आहे,
बर
तिथे केलेलं आहे.
बर
हो ना सर.
ठीक आहे. सांगा ते समोरच्या व्यक्तीचं नाव सांगा.
प्रदीप खरात.
प्रदीप खरात. आणि तुमचं?
माझं राहुल बाबासाहेब दराडे.
बर, ते प्रदीप खरातचा नंबर सांगा.
एक मिनिट हा.
तो काय सिक्युरिटी गार्ड का सिक्युरिटी काय त्या कंपनीचा मालक आहे, कोण आहे तो?
ते आपले ठेकेदार आहेत.
ठेकेदार आहे का?
हो, सिक्युरिटी आपले ते इन्चार्ज वगैरे असतात ना, ते येतं.
हां, सांगा नंबर.
एक मिनिट.
किती वेळ लागेल नंबर सांगायला?
हॅलो,
हां सांगा नंबर.
नव्याण्णव सत्तर
नव्याण्णव सत्तर
ब्याण्णव एक्कावन्न
ब्याण्णव एकावन्न
ब्याण्णव.
ब्याण्णव. प्रदीप खरात. आणि तुमचं नाव?
त्यांचं नाव प्रदीप खरात आहे, माझं नाव राहुल दराडे.
राहुल दराडे का?
हम्म.
बर.
हा बोलतोय.
हॅलो,
हॅलो.
हा प्रदीप खरात बोलतोय का?
हो बोलतोय.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर_ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला.
माझ्याकडे खरा एक कंप्लेंट आली आहे
हां
तर दराडे दराडे दराडेची.
हां.
त्यांनी काम केलं म्हणजे तुमच्याकडं, ते पेमेंट का देत नाही त्यांचं?
पेमेंट झालं साहेब त्याचं, चार तीन दिवस झाले.
सोळा दिवसाची पेमेंट द्या बाकी बाकी म्हणून तुम्ही.
हा झालं झालं परवाच झालं त्याचं. दोन दिवस न सांगता सुट्ट्या मारून गेला, कोणाला सांगितलं नाही, मोबाईल स्विच ऑफ करून ठेवला. त्याच्यावर दोन दिवस पेमेंट कट केलं त्याचं.
मग आता पेमेंट भेटलं नाही म्हणून फोन केले त्यांनी.
मी तुम्हाला स्क्रीनशॉट टाकतो या नंबरवरती लगेच.
मग त्याने का खोटं बोलतोय?
त्याच्या वडिलांना लाईनवर घेऊ का?
हा,
त्याच्या नंबरवर टाकलं आहे, त्याला सांगतो ना तुम्हाला.
त्याला माहित नाही का?
त्याला पण माहीत, त्याच्यासमोर टाकून दिलं आहे त्याचे वडील ते.
मग पेमेंट भेटलं नाही म्हणून आता सांगतोय.
ते बघा, मी तुम्हाला टाकतो व्हॉट्सअपला लगेच स्क्रीनशॉट.
हॅलो.
हॅलो.
हां बोला ना सर.
अहो तुमचं ते व्यक्ती का पेमेंट झाले म्हणून सांगते तो.
पेमेंट तुम्हाला मी आताच बोललो, त्याने पेमेंट काय केलं सर, पेमेंट आहे ना त्याने अंदाजे पेमेंट टाकलं आहे, म्हणजे आपले जे दिवसाने सर पेमेंटच टाकलं नाही त्याने, किती दिवस भरले काय हे त्यांना माहितीच नाही आहे. त्यांनी काय केलं ते त्यांना मी बोललो, ते रेकॉर्डिंग पण आहे माझ्याकडं.
हं.
ते म्हणले मी माझ्याकडे लॅपटॉप नाही आहे, मी अंदाजे पेमेंट टाकले.
Three double O is in eco mode.
मग आता
चार पाच दिवसाचे पेमेंट राहिले त्यांच्याकडे अजून.
किती दिवस राहिले आणखी पेमेंट?
चार पाच दिवसाचे पेमेंट आहे सर त्यांच्याकडे.
ठीक आहे, बोलतो ना त्यांना, कॉल करत. हॅलो.
हां बोला ना.
चार पाच दिवसाच्या आता म्हणतोय की चार पाच दिवसाचे पेमेंट राहिलं म्हणतोय. तुम्हाला त्याला कॉन्टॅक्ट करायला लावतो, काय ते विषय मिटवून घ्या. ठीक आहे.
त्याला लावा मला फोन करायला सांगा.
हो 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 हो. हॅलो.
हां सर बोला ना.
त्याला फोन करा आणि तुम्ही त्याला फोन करा, विषय मिटून घ्या. ठीक आहे, बोललो त्याला मी.
बोलले का तुम्ही?
हो, बोललो त्याला फोन.